हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे कुत्र्याच्या भुंकण्याच्या साध्या कारणावरून दोन शेजाऱ्यांमध्ये निर्माण झालेल्या वादानं रक्तरंजित स्वरूप धारण केल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काही क्षणांचं भांडण आणि त्यानंतर झालेल्या चाकू हल्ल्यात पितापुत्र जखमी झालेत. जखमी झालेल्या पितापुत्रांना तात्काळ इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. दोघांवरही उपचार सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे जखमी झालेले अक्षय भरमा गौरोजी वय 30 आणि त्यांचे वडील भरमा गौरोजी हे राहतात. गौरोजी आणि जोशी कुटुंबीय एकमेकांच्या शेजारी राहतात. 24 सप्टेंबर रोजी दिवसा कुत्रं भुंकण्याच्या क्षुल्लक कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. गावकऱ्यांनी मध्यस्थी करून तो वाद मिटवण्यातही आला होता. मात्र त्याच रात्री 10:30च्या सुमारास श्रेयस जोशी, त्याची आई मंजिरी जोशी व त्यांचा एक मित्र हे तिघे गौरोजी यांच्या घरासमोर गेले. त्यावेळी माझ्या मुलाला कुत्र्याच्या भुंकण्यावरून बोलतोस काय, तुझी एवढी हिंमत, असं म्हणत मंजिरी यांनी अक्षय गौरोजी यांना मारहाण केली. त्यानंतर श्रेयश आणि त्याच्या मित्रानं अचानक चाकू काढून अक्षयवर वार केले. यावेळी अक्षयला वाचवण्यासाठी पुढे सरसावलेल्या वडील भरमा गौरोजी यांच्यावरही चाकूनं यावेळी जोरदार वार करण्यात आले. या हल्ल्यामुळे दोघे गंभीर जखमी झालेत. आवाज ऐकून आजूबाजूचे शेजारी तातडीनं घटनास्थळी धावून आले. जखमी अक्षय आणि भरमा यांना उपचारासाठी आधी IGM नंतर कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S news.